एका गोष्टीचा आनंद बी आहे की कविता त्यांनी तुमच्या आज सोनं खरेदी केलंय, पण काय खरेदी केलं ही
काय केलंय?
काय सांग की काय खरेदी केलंय ती सांगत नाही तू. आणि आनंद आहे सोनं खरेदी केलंय म्हणून, दुःख कशाचं आहे तिचा आज भाचा.
बादशाला लागलंय, पडलंय. आणि पप्पाच्या मागं लागलं होतं, बाबाच्या आज्याच्या आजाया लागला होता इकडं मागं लागलं, लेकरू पडलं, त्याला लागलं, आज्यानं उचलून दवाखान्यात नेलं.
आणि तुम्ही कमेंट करून सांगा बरं का तुमच्या कविताला आज ही चिठ्ठी तर तुम्हाला दिसते बघा. ह्या चालू आहे बघा आपली एक एक तयारी. तर आज जे काय लागत होतं ते थोडंसं साहित्य घेऊन आलोय. तर हे बघा इथं ठेवलंय तिनं ते गुलाबजलच्या बाटल्या, मधाच्या अत्तर, अगरबत्ती. आणि हातात काय सोनं आणलंय काय?
सोनं खरेदी केलंय आज, नेकलेस आणलाय, नेकलेस
लगा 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 खरा नेकलेस त्यात एवढा बसेल का मोठा?
मणी आणलं तर का काय झुबा तर नेमकं हाय काय ह्यात? सोनं खरेदी केलंय आज. हम्म?
तर कविताला तुमच्या काय सोनं खरेदी केलंय त्यातलं जरा उघडून दाखवा की हो, त्याशिवाय आम्हाला बी कळायचं नाही काय आहे ते.
खरं खरं उघडून दाखवू आता. ही चिठी तर सोनाराची हाय, ही तर दिसते पावती,
हाय की सोनाराची चिठ्ठी आहे, पण त्यात हाय काय ती कळाय पाहिजे का नको?
नुसतं वर्ण काय आहे ना.
हा बघितलं शेवट काय कळायचं आहे.
आता सोनं बाहेर काढायला लागली आहे.
तर हे बघा लय मोठं सोनं आहे बरं का.
खरंच ह्याची किंमत लय मोठी आपल्या सोन्यापेक्षा.
काय कागदाच्याच कड्या आहे त्या, सोनं कुठं दिसत नाही त्यातनं.
दिसलं का आता?
तर हे बघा हे सोनं आहे बघा, स्वस्तिकन काय लिहिलेलं आहे कोणाचं, पंचधातू.
पंचधातू म्हणते, पंचधातू म्हणते ती सोनं सोनाराच्यात म्हणावं लागतं, ही सोनारापाशीच मिळतं. काय असेल ती म्हणजे पाच प्रकारचं काय असतं ते पंच, हम्म
सोनं त्यात म्हणजे तुकडं टाकते ती, चांदीचं, सोन्याचं, तांब, पितळ, ते सगळं त्या तुकडं टाकून पंचधातूचं ती वस्तू बनवलेली असते.
सगळं असतं त्यात. हम्म
तर ती लागते आपल्या पोताला, त्याकरता ती आणली.
हा बाणाला.
काय जण पोत म्हणते ती, काय जण बाण म्हणते ती, मी आपलं हाय ती धोबडी भाषेत बोलतोय बघा.
तर ही काय आहे बघा, हवं त्यात काय आहे दाखवा.
काय ती बघा इथनंच दिसतंय, ब्रँड टू ब्रँड. तर लागणारं साहित्य किरकोळ किरकोळ आज आणलंय, बाकीचं साहित्य आता राहिलंय ते पंढरपूर शेवट भेटत नाही, ते आणाय जायचं आहे. म्हणचाल साहित्य तर लय नाही, एवढं एवढं आहे, पण ते कसं आहे पैसे गेले तर न एका दुकानात भेटलं नाही हो, ही फिरायची बारी आली.
पण पैसे लय गेले ते ह्याला, लय फिरलो.
तर आता ही साहित्य बघा.
त्यात काय बदाम आहे वाटतं, ही आहे बदाम, ही कापूर, ही हळ खडीसाखर, हळकुंड, खोबरं, नाही नाही
हां ही बदाम आहे, खडी साखर,
किती हे आहे
खोबरं आहे होती आणि खोबऱ्या जागेला इथं ठेवलंय सोयाबीन.
नाही वा, तसं नाही, जरा डोक्यात विचार दुसरं होतं व. काय माहिती ती ना तोंडात माझ्या जायफळ जायफळ आणि हे खाय हे जे काय आहे ती सगळं पूजेचं साहित्य आहे.
ती जायफळ आहे,
हे सगळं आहे
ती गुलाबजल, अत्तर, सेंट, मध.
त्यातलं आपलं म्हणजे घरातलं लागणार काही नाही, पूजेचं साहित्य आहे हे सगळं काय असेल ते. तर ह्याला किती गेले पैसे एवढ्याला आज
पंधराशे रुपये गेले.
एवढ्याला एवढं पैसे गेले ते वाटतं का कुणाला की बाबा एवढ्याला एवढं पैसे जाते लगे लागतील. मी पण यांच्या संग बघितलं जसं म्हणाल तसं चालू होतं मला.
कसं आहे बरं का, किराणा दुकानात गेल्यावर किंवा कुठल्याही दुकानात गेल्यावर ती मागतील ती द्यावं लागते. तिथं काय डिस्काउंट आहे का काय? असं डिस्काउंटचं दुकान आहे का कुठं की एक किलो साखर घेतल्यावर एक किलो फ्री आहे किंवा त्या साखरेचा दहा रुपये दर कमी आहे? काय हुडकती, काय राहिले?
दिवा वाऱ्याने विझलाय जणू. काय राहिलं काय
तर कविता ताई तुमच्या आज बोलणं नाही, नर्वस आहे, कारण तिचं काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का?
आता कसं श्री
हां, श्री म्हणजे तिच्या भावाचा मुलगा आपल्यात आलेला मध्ये तुम्हाला दाखवला होता, ती आज पडलाय, त्याच्या कपाळाला साधारण झाली.
हाय बाळा, ती जेव्हा मोहदत फोन आला तेव्हा ह्यांना म्हटलं चला आता काय म्हणजे मला काहीच कळना. चला म्हटलं घरी आता परत बघू म्हटलं. पप्पाने फोन केला या अगं पोरगं पडलंय म्हणून. पप्पाने पण फोन करायचं कारण का पप्पा यायला लागले ते इकडं, त्यामुळे पप्पांचा फोन आला येत काय नाही वाट बघू नको, पिल्या पडला या, त्याला दवाखान्यात घेऊन आलो या, घरी कोण नाही, पोरं गेले की बाहेर आता सीझन चालू आहे त्यामुळे पप्पा नाही घेऊन गेले दवाखान्यात. आता दवाखान्यात आणलंय म्हणलं, घरी पट्टी ही करून आणलंय, काय काळजी करू नको म्हणलं, खायला लागलंय आता, खायला दिलंय ते खायला लागलंय. मला वाईट वाटतंच घेऊ आतडा आहे शेवटी भातचा आहे, काय करता आतड्याला.
ते आता असताना लहान आहे आणि जरा कडकडी आहे हो, एका जागेला बसत नाही, घरात म्हणून थांबत नाही, त्याला सारखं बाहेर खेळावं लागतं.
हम्म लय कडकडे बसत नाही अगं.
आता नेमकं काय झालंय आपण तिथं बघायला नव्हतो, बहुतेक सासरेबुवा नारळ बांधून नारळ घेऊन यायला लागलो होतो इकडं, ती येताना गाडीच्या मागं लागला असेल, त्यामुळे पळताना कुठं तर पडलेला आहे, ती लागलंय त्याला.
हा महाग लागला असणार आहे. आणि पप्पाने नाही म्हणलं की ती काय करताला नाही होय म्हणलेलं काय सुद्धा कळत नाही. मग मागं लागतो तर पळतो तर अंग असं उभाटे टाकून देतो, त्याच्या त्याच्या मनाजोगच राहावं लागतं. नाही त्याचं ऐकलं की तसा करतो. पण आता नेमकं काय झालंय काय नाही ती काय कळायला मार्ग नाही. पप्पाला फोन केला, पप्पा म्हणते तर हाय ठेव, म्हणजे दवाखान्यात आहे ती का घरी आणलंय ही पण नक्की सांग ना, ती घरी आली नुसतं म्हणते ती. मग हाय गे गोड लागते, टेन्शन येतं, वाईट वाटतं. भाचा आहे माझा काळजा घड माझ्या.
काय करता?
काय करायचं आता? मस्त तुमच्या कविता ताईला जाऊ वाटतंय, पण इथल्या अडचणीमुळं हालून जुळत नाही. आम्ही बोलले की खुद करणं हसू येतंय, म्हणजे शंभर टक्के निर्णय त्यांचा हाय बरं का, मी म्हणतोय तसा हाय का नाही?
नाही बायानो, तुमचं काम आहे की तुमची, म्हणून काय बोलली नाही, तर महत्वातच म्हणलं असतं चला मस्त नरड्याला हिथं आलतं तर सगळं गेले.
नाही नाही, हाय हाय हाय. अहो हिच्या नरड्याला आलं किंवा हिच्या टेन्शनमुळं तरी आपलं अजून पंचवीस टक्के साहित्य घ्यायचं राहिले.
नाही मी आणलं म्हणलं मला थांबू वाटत नाही, मला कसं तर व्हायला लागले, पोटात कालू लागत व्हायला लागले. म्हणलं ती परत बघा तुम्ही घरी चला म्हणलं घेऊन शिना मला. ते दुसरं काय राहिलेलं होतं ती साहित्य पण मला तिथं आणलंय दादूला काय थोडीफार कपडे हे आणले बन्याला ही काहीच भी वाटत नाही. आणि मस्त बोलत होतं पण मी बोलली का हो गाडीवर तर एक शब्द बोलली का?
काय नाही म्हणली इथं राहिलेलं तुम्ही येऊन घेऊन जावा किंवा परत उद्या या माघारी, पण आता घरला चला. मग बघा आता कसं आहे, असं झालंय म्हणल्यावर हिला पण बोलून उपयोग नाही किंवा आडवं लावून उपयोग नाही. जाऊ द्या म्हणलं, आपला जे एखादा हेल्पाटा का होईल, चल म्हणलं घरला. त्यात आज रविवार आहे, त्यामुळे एवढं काय दुकानं ही बरीचशीच बंद होती.
अहो आज रविवार, आज एकादश आहे, आज तुळशीची लग्न,
पंढरपूरची वारी, ब पंढरपूरला तर भरपूर म्हणजे
मोठी वारी आहे. मुलकाची ते वाहनं वाटणी जाताना तर इतकी गर्दी होती, मुलकाची गर्दी, वरनं आटपडीवरनं डिगंजीवरनं माणसं वरनं कुठनं कुठनं येणारी आहे ती वाटा नुसते अशा रांगा लागल्या त्या महुदात तर इकडं का इकडं करता येत नाही.
ट्रॉफिक जाम होतंय, गाडीच्या रांगा लागते त्या कमीत कमी का नाही एक सात सातशे फूट रांगा लागते त्या, गाडी तिकडे निघत नाही.
ह्यांनी तर डांबरीनं आणलीच नाही गाडी, मधनं मधनच काढली, महुदातनं बाहेर काढली.
ती आज पाक बुबळी बी वाळायला लागली. जाऊ द्या, तुमची कविता आहे टेन्शनमध्ये, तर मला आज तुमच्या कविता ताईला टेन्शन बी आलंय ना, एका गोष्टीचा आनंद बी आहे की कविता ताईने तुमच्या आज सोनं खरेदी केलंय, पण काय खरेदी केलंय ही
काय केलंय?
काय सांग की काय खरेदी केलंय ती सांगत नाही तू. आणि आनंद आहे सोनं खरेदी केलंय म्हणून, दुःख कशाचं आहे तिचा आज भाचा.
बादशाला लागलंय, पडलंय, आणि पप्पाच्या मागं लागलं होतं, बाबाच्या आज्याच्या आजाया लागला होता इकडं मागं लागलं, लेकरू पडलं, त्याला लागलं, आज्यानं उचलून दवाखान्यात नेलं.
आणि तुम्ही कमेंट करून सांगा बरं का, तुमच्या कविताला आज ही चिठ्ठी तर तुम्हाला दिसते बघा ह्या काय खरेदी केलंय ती आणि काय नाही ती.
नक्की कमेंट करून सांगा की ह्यात काय असेल.